नमस्कार, RTOnlien YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती ZP Palghar येथे भरती निघाले. या भरतीसाठी ॲप्लिकेशन कसे अप्लाय करायचं, ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं आणि पात्रता काय असेल आणि सॅलरी किती असेल, A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल ZP Palghar भरती 2024, जिल्हा परिषद पालघर भरती जाहिरात आले. या जाहिरातीसाठी ऑफलाईन ॲप्लिकेशन कुठून डाउनलोड करायचं आणि कसं फिलअप करायचं, A to Z process आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर. बघा, तुम्हाला या ठिकाणी टायटल दिसत असेल, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर जाहिरात. दिनांक 14/8/2024ला ही जाहिरात निघाले. या जाहिरातमध्ये डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत आणि कसे जागा भरले जाणार आहेत. अनुसूचित जमाती व प्रवर्ग अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवारमधून जिल्हा परिषद शाळेमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरिता दिनांक 16/8/2024 ते दिनांक 23/8/2024पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, ॲप्लिकेशन अप्लाय करण्याची लास्ट डेट काय आहेत, 23/8/2024पर्यंत तुम्ही अर्ज अप्लाय करू शकतात. विस्तृत जाहिरात, अर्जाचे नमुने व इतर प्रारूप www.zppalgar.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ॲप्लिकेशन कुठून डाउनलोड करायचं, कोणत्या वेबसाईटवरून, www.zppalgar.government.in या वेबसाईटवरती तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशन शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, पालघर जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमधील शिक्षकांची अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत पेसा भरतीचे जे रिक्त पद आहे ते भरले जाणार आहेत प्राथमिक शाळेमध्ये. संदर्भीय शासनपत्रानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता स्थानिक पातळीवर शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे खालीलप्रमाणे इच्छुक उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत.
जाहिरात आहे. अनुसूचित जमाती व प्रवर्गांनी इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची तात्पुरता कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यासाठी पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळांमधील सद्यस्थिती 936 रिक्त व संभाव्य रिक्त होणाऱ्या 955 असे एकूण 1891 पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर रिक्त पदामध्ये वाढ अथवा घट होऊ शकते. उपरोक्त जाहिरातमध्ये नमूद केल्याप्रमाणे इच्छुक उमेदवारांचे अर्ज 23/8/2024 पर्यंत शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, नवीन जिल्हा परिषद इमारत, दालन क्रमांक 17, कोडगाव पालघर, बोईसर रोड पालघर या कार्यालयाच्या टपालमध्ये आवक जावक सादर करण्यात यावे. विस्तृत जाहिरात, अर्जाचे नमुने व इतर प्रारूप www.zppalghar.government.in या वेबसाईटवरती आहेत. पेसा क्षेत्रातील भरती लोक प्रक्रियेकरिता अनुसूचित जमाती व इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवाराकरिता अटी व शर्ती. अटी व शर्ती काय असेल या भरतीसाठी? फर्स्ट एक नंबर दिले. फर्स्ट, मासिक मानधन. मानधन रुपये 20,000 रुपये प्रतिमहा, कोणतेही इतर लाभ व्यतिरिक्त तुम्हाला मानधन दिले जाणार आहेत. दुसरं आहे जिल्हा परिषद. जिल्हा परिषदेच्या वतीने जे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे अर्जदारास करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यकता राहील. बघा, तुम्हाला करारनामासुद्धा या वेबसाईटवरती मिळणार आहे. www.zppalghar.government.in या वेबसाईटवरती तुम्हाला करारनामा आणि बंधनपत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. तिसरा आहे बंधनपत्र हमीपत्र. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधनपत्र हमीपत्र देणे आवश्यकता आहे. या बंधनपत्र हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाचे विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबत तसेच कंत्राटी पद्धतीने नेमणूक करण्यात आलेल्या उमेदवाराकडून सदर पदावर कायम करण्याबाबत भविष्यात कोणत्याही प्रकारचा हक्क अथवा न्यायालयीन दावा करणार नसल्याबाबत उल्लेख करणारे हमीपत्र आहेत. बघा, तुम्हाला बंधनपत्रसुद्धा कंपल्सरी तुम्हाला द्यायचं आहे आणि हमीपत्रसुद्धा द्यायचं आहे. बंधनपत्र लिहून देणे बंधनकारक असेल. सदरचे बंधनपत्र हमीपत्र रुपये 100चं स्टॅम्प पेपर तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल. चौथा आहे, अर्जदारांचे उमेदवार कोणत्याही प्रकारचा गुन्हा व आरोप नसल्याने प्रतिज्ञापत्र स्वतंत्रपणे सादर करावं लागणार आहे. पाचवा, जाहिरातमध्ये नमूद करण्यात आलेली नियुक्ती नेहमीच पेसा क्षेत्र उपलब्ध होईपर्यंत असेल. बघा, जोपर्यंत तुम्हाला पेसा क्षेत्राची भरती होत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचं हे पद राहणार आहे.
6 नंबर आहे, अर्जदार उमेदवारांनी विहित नमुन्यात अलीकडच्या काळातील साक्षीकृत पासपोर्ट साईज फोटोसह तसेच आवश्यक कागदपत्रासह परिपूर्ण अर्ज परिपत्र क्रमांक सादर करावा. अर्जाच्या पाकिटावर कंत्राटी शिक्षक पदाकरिता अर्ज असे स्पष्ट नमूद करावा. बघा, तुम्हाला जेव्हा ॲप्लिकेशन अप्लाय करताना तुम्हाला पाकिटावरती काय करायचं आहे, कंत्राटी शिक्षक पदाकरिता अर्ज असं स्पष्ट नमूद करायचं आहे तुम्हाला. सातवं आहे, पात्र व इच्छुक उमेदवारांनी आवेदनपत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर दालन क्रमांक 17 या कार्यालयात 23/8/2024 रोजीपर्यंत सादर करायचं आहे. यानंतर आलेले आवेदनपत्र स्वीकारले जाणार नाहीत. 8 नंबर आहे, शासनाद्वारा नियमित शिक्षक उपलब्ध झाल्यास कंत्राटी पद्धतीने शिक्षक पदे नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांनी तात्काळ सेवा समाप्त करण्यात येणार आहेत. बघा, ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं आणि कोणत्या वेबसाईटवरती डाउनलोड करायचं ते सुद्धा मी एक्सप्लेन केलं आहे. धारण करण्या उमेदवाराकरता विनंती अर्ज आहेत, हा अर्ज तुम्हाला फिलअप करायचा ऑफलाईन. तर शैक्षणिक वर्ष 2024-25 उमेदवारांचे अलीकडचा पासपोर्ट फोटो तुम्हाला या ठिकाणी चिपकवायचं आहे. आणि प्रति मुख्य कार्य अधिकारी जिल्हा परिषद पालघर. विषय काय दिले, पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेकरिता अनुसूचित जमाती व इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवाराकरिता जिल्हा परिषद शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती मिळण्याबाबत विषय आहे. आता अर्ज कसं फिलअप करायचं आहे, सुरुवातीमध्ये तुम्हाला तुमचं अर्जदारांचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे, उमेदवारांचे नाव श्री कुमारी जे असेल ते. सुरुवातीमध्ये तुम्हाला सर्व कॅपिटलमध्ये भरायचं आहे, इंग्लिशमध्ये तुम्हाला हा ॲप्लिकेशन भरायचं आहे. सुरुवातीमध्ये तुमचं सरनेम फिलअप करायचं आहे, कॅपिटलमध्ये लिहायचं आहे, नंतर तुमचं नाव, नंतर तुमचे मधले नाव, वडिलांचं नाव तुम्हाला या ठिकाणी सर्व कॅपिटलमध्ये लिहायचं आहे. इंग्लिशमध्ये हा फॉर्म भरायचा आहे. पत्रव्यवहारचा पत्ता पिनकोडसहित तुम्हाला द्यायचा आहे. 8 पोस्ट, तहसील, डिस्ट्रिक्ट आणि पिनकोडसुद्धा तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेससोबत तुम्हाला लिहायचं आहे. 3 नंबर आहे जन्मतारीख व शालांत प्रमाणपत्रानुसार तुम्हाला या ठिकाणी जन्मतारीख फिलअप करायचे आहे. जन्मतारीख, प्रवर्ग ST, तुम्हाला जे तुमचं कास्ट असेल ते तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचे आहे आणि जात तुम्हाला हिंदू जे असेल ते तुमचं धर्म ते तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. 5 नंबर आहे ईमेल ID. तुमच्या मोबाईलमध्ये ईमेल ID चालू ईमेल ID तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. ईमेल ID fill up केल्यानंतर मोबाईल नंबर द्यायचा आहे. या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला 6 नंबरला मोबाईल नंबर, तुमचा जो मोबाईल नंबर चालू असेल तो मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी द्यायचा आहे. वय दिनांक 16/8/2024 रोजी तुमचं वर्ष किती झाले, महिने किती झाले आणि दिवस किती झाले ते तुम्ही कॅल्क्युलेशन करून तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. उमेदवारांच्या अर्जासोबत खालीलप्रमाणे कागदपत्राच्या व स्वयंप्रमाणित केलेल्या शाईकित प्रती जोडणे आवश्यकता आहे. बघा तुमचं या ठिकाणी काय म्हटलं आहे, कागदपत्राच्या व स्वयंप्रमाणित केलेल्या शाईंकित प्रती जोडणे आवश्यकता आहे. तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट डॉक्युमेंट कोणतं जोडायचं आहे, तुम्हाला टेट परीक्षा क्रमांक या ठिकाणी फक्त तुम्हाला होय किंवा नाही उत्तर द्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं. पृष्ठ क्रमांक ब्लँक सोडायचं आहे. दुसरा कॉलम असेल टेट परीक्षा गुण. आता तुम्हाला टेट परीक्षेमध्ये किती गुण मिळाले होते ते गुण तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. जात प्रवर्ग किती, जात प्रवर्ग तुम्हाला या ठिकाणी होय किंवा नाही, कोणत्या कॅटेगरीचं आहे ते कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. HSC गुणपत्रक तुम्हाला तुमच्याकडे आहे का, होय किंवा नाही. कास्ट सर्टिफिकेट आहे का, होय किंवा नाही, फक्त तुम्हाला या ठिकाणी टिक करायचं असेल तर होय करायचं, नसेल तर नो नाही करून द्यायचं आहे. SSC प्रमाणपत्र तुम्हाला आहे का तुमच्याकडे तर येस करून द्यायचं, नसेल तर काय हरकत नाही, नो करून द्यायचं आहे. SSC गुणपत्रक सेम टू सेम या ठिकाणी तुम्हाला सर्व बॉक्स तुम्हाला फिलअप करावं लागेल. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला विचारले, पदवीचा विषय नमूद करावा, पदवी परीक्षा प्रमाणपत्र, पदव्युत्तर परीक्षा गुणपत्रक तुमच्याकडे जे असेल तर होय, नसेल तर नाही करायचं आहे. हे सर्व बॉक्स असं तुम्हाला भरून द्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा शिक्षणशास्त्र पदविका गुणपत्रक या ठिकाणी तुम्हाला तुमच्याकडे D.Ed झालं असेल तुमचं तर D.Ed yes करायचं, नसेल तर DTEd झालं असेल तर DTEd करायचं आहे. शिक्षणशास्त्र पदविका प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे तर येस करायचं, नसेल तर नाही. 15 नंबर शिक्षणशास्त्र पदवी गुणपत्रक B.Ed, BA, BSc, B.Ed जे असेल तर तुम्ही होय किंवा होय करून द्यायचं आहे. तुमचं जे याच्यापैकी कोणतंही एज्युकेशन कंप्लीट जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर असंच तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट एकूण 20 डॉक्युमेंट आहेत. हे डॉक्युमेंट सर्व तुम्ही या ठिकाणी असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. केंद्रीय परीक्षा पात्रता परीक्षा पेपर 2 CTET प्रमाणपत्र उत्तीर्ण वर्ष व गुण नमूद करावे. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे CTET प्रमाणपत्र उत्तीर्ण वर्ष गुण नमूद करावे. तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, असेल तर येस करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. आणि या बॉक्समध्ये तुम्ही गुण उत्तीर्ण वर्ष किंवा गुण किती मिळाले ते तुम्ही या ठिकाणी फिलअप करू शकता. जातीचं प्रमाणपत्र आहे का, असेल तर होय करायचं. जात वैध प्रमाणपत्र आहे का, होय असेल तर होय करायचं आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असेल तर येस करायचं. अनुसूचित आणि अनुसूचित जमातीसाठी हे नॉन क्रिमिनल लागत नाहीत. 25 नंबर लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. आहे का? असेल तर येस करायचं, नसेल तर नो करून द्यायचं आहे. 26 नंबर शाळा सोडल्यास दाखला तुम्हाला या ठिकाणी येस करायचं आहे. जन्म प्रमाणपत्र, शाळा प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे दाखला ते 16/8/2024 रोजीचे वय येस करून द्यायचं आहे. महाराष्ट्रातील रहिवासी असल्यास अधिवास दाखला आहे का, तुमच्याकडे डोमासाईल आहे का असं विचारलं आहे. बघा, डोमासाईल हा कंपल्सरी असेल. तुम्ही महाराष्ट्र रहिवासी आहे का तर येस करायचं या ठिकाणी. आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी येस करायचं आहे. दिव्यांग दाखला संगणकीय प्रणालीमार्फत वितरित प्रमाणपत्र किमान 40% दिव्यांग असेल तर तुम्ही या ठिकाणी येस करायचं, नसेल तर काही नाही करून द्यायचं आहे. 31 नंबर आहे शिक्षक पात्र परीक्षा TET गैरप्रकारामध्ये असल्यास चरित्र पडताळणी दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडायचं, नसेल तर नाही करायचं, असेल तर हो करून द्यायचं आहे. 32 नंबर आहे नावात बदल असल्यास राजपत्र तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. या अर्जासोबत राजपत्र जोडायचं आहे. तुम्हाला नावात बदल झाला असेल तर तुम्हाला राजपत्र कुठे डाउनलोड करता येणार आहे, जिल्हा zppalgar.government.in या वेबसाईटवरती तुम्हाला राजपत्रसुद्धा डाउनलोड करता येणार आहे. आता बंधनपत्र हे इम्पॉर्टंट आहे. बंधनपत्रसुद्धा तुम्हाला द्यावं लागेल. बंधनपत्र, हमीपत्र हा एकच तुम्हाला द्यावं लागेल. श्री जे असेल ते तुमचं नाव. पेसा क्षेत्रा भरती प्रक्रियेकरिता अनुसूचित जमाती व इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणारी उमेदवाराचे बंधनपत्र, हमीपत्र लिहून देतो की नियुक्तीच्या कालावधीत कंत्राटी पद्धतीने शिक्षक पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी माझी राहील. तसेच कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, शिक्षण विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मला मान्य असतील. तसेच मी नियमित शासकीय सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करणार नाही. बघा, हा बंधनपत्र व्यवस्थित रीड करून घ्यायचं, काय काय अट लावले आणि सर्व डिटेल तुम्हाला या बंधनपत्रामध्ये देण्यात आले. खाली काय करायचं आहे, तुमचं नाव लिहायचं आणि तुमचं सिग्नेचर करून द्यायचं आहे. हे बघा, सेवा करारनामा तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. आता सेवा करारनामा कसं फिलअप करायचं, या ठिकाणी दिनांक, आजची डेट तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर या करारासाठी पक्ष क्रमांक 1. आता पेसा क्षेत्र भरती प्रक्रियेत अनुसूचित जमाती व इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांचे नाव तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यांचं वर्ष, वय द्यायचं, वर्ष आणि त्यांचा पत्ता या ठिकाणी फिलअप करायचं आहे. असं करारनामा तुम्हाला A to Z fill up करायचं आहे. खाली काय दिले, तुमचं उमेदवारांचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे. करार पेसा क्षेत्र भरती प्रक्रियेकरिता अनुसूचित जमाती इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांचे नाव या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. असं तुम्हाला सर्व डिटेल फिलअप केल्यानंतर शेवटी हे बघा, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, डेट फिलअप करायचं आहे. डेट फिलअप केल्यानंतर उमेदवारांचं नाव या ठिकाणी नाव आणि स्वाक्षरी करायचं आहे आणि या ठिकाणी दोन लोकांचं तुम्हाला नावं द्यायचं आहे. आता साक्षीदारांचं नाव द्यायचं आहे, तुमचं ओळखीचं असेल, तुमचं नातेवाईक असेल किंवा तुमचं मित्र असेल, कोणी असेल त्यांचं तुम्हाला या ठिकाणी फुल नेम लिहायचं आहे आणि दुसरा या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आणि साक्षीदारांचं जे साक्षीदारांचं तुम्ही या ठिकाणी नाव दिले त्यांचं या ठिकाणी दोघे ठिकाणी तुम्हाला सिग्नेचर घ्यायचं आहे. सिग्नेचर घेतल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन कंप्लीट होणार आहे. ॲप्लिकेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला पोस्टाने पाठवायचं असेल किंवा स्पीड पोस्टाने पाठवायचं असेल तर तुम्ही स्पीड पोस्टाने पाठवू शकता. एक पाकिट तयार करा, पाकिटामध्ये जेवढे डॉक्युमेंट असेल, जेवढे डॉक्युमेंट तुम्हाला असेल असिस्टेड तुम्ही या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट जोडायचे. डॉक्युमेंट जोडून त्या पाकिटामध्ये सर्व सील करून द्यायचे आहे. नंतर तुम्हाला पाकिटावरती सुद्धा कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय ते तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि पत्ता द्यायचा आहे. पत्ता लिहिल्यानंतर तुम्ही टपालमध्ये पाठवून द्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.